कोणत्या संख्येचा वीस टक्के हा चाळीसचा तीस टक्के आहे? बघा, आपण ती संख्या एक्स मानू. मग एक्स संख्येचा म्हणजे एक्सचा, चा म्हटलं की आपण गुणाकार करतो. एक्स गुणुले वीस टक्के, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो, म्हणून वीस भागिले शंभर केले. आता चाळीस चा तीस टक्के आहे, चा म्हणजे गुणुले तीस टक्के, तीस भागिले शंभर. बघा, आता असं समीकरण तयार झालं. आता वीस एक वीस, वीस पाचा शंभर, शंभर मधले दोन शून्य गेले आणि तीस मधला एक आणि चाळीस मधला एक शून्य गेला. बघा, इकडे खाली राहिले चार गुणुले तीन आणि इकडे राहिलं एक्स गुणुले एक म्हणजे एक्स भागिले पाच. आता बघा, एक्स छेद पाच बरोबर चार त्रिक बारा. आता बाराच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे एक समजायचं आपण. आता तिरकस गुणाकार करूया. एक्स गुणुले एक म्हणजेच एक्स बरोबर बारा गुणुले पाच किंवा पाच गुणुले बारा. एक्स बरोबर बारा पंचे साठ, म्हणजे ती संख्या आपण एक्स मानली होती बघा, म्हणजे ती संख्या आली साठ, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.